नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, शेजारील शेतकऱ्यांनी तुमच्या जमिनीचा बांध कोरला असेल किंवा तुमच्या जमिनीत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर याबाबतच्या कायदेशीर तरतुदी काय आहेत. जमीन आणि भांडणे या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू म्हटलं तरी काही हरकत वाटणार नाही. जमीन आणि त्या संदर्भातील भांडणे ही पौराणिक काळापासून चालत आलेली आहे. जमीन व कब्जासाठी तर इतिहासात युद्धे सुद्धा झालेली आपण वाचली असतील. आपल्या मालकीच्या शेतजमिनीवरती शेजारील शेतकरी बांध कोरत आहे किंवा आपल्या शेतजमिनीवरती अतिक्रमण झाले आहे असे लक्षात येताच त्या अतिक्रमणावरती आपण तात्काळ आक्षेप नोंदविला गेला पाहिजे. काही वेळा आपण या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण याचा त्रास आपल्याला भविष्यात होऊ शकतो. अशा प्रकरणात आपल्याला न्याय मिळण्याची शक्यता सुद्धा फार कमी प्रमाणामध्ये आपणास पाहावयास मिळते. अतिक्रमणबाबत तक्रार ही आपल्या गटाच्या जमिनीच्या पुराव्यानिशी लिखित स्वरूपात करावी, तसेच तक्रार अर्जाची दुय्यम प्रत तक्रार रजिस्टर्ड नंबरसह आपल्याजवळ तक्रार केल्याचा पुरावा म्हणून ठेवणे आवश्यक आहे. भविष्यात न्याय मिळण्यासाठी ते उपयोगी पडते. सदरची तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये अतिक्रमण संदर्भात तक्रार अर्ज सादर करणे आवश्यक आहे किंवा आपणास जर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यावयाची नसेल तर अशा वेळी कोर्टामध्ये आपण दिवाणी दावा व मनाई हुकूम मिळण्याबाबतचा दावा वकिलांमार्फत दाखल करणे आवश्यक असते. दिवाणी न्यायालय अशा प्रकरणावरती सुनावणी घेते. सुनावणी घेतल्यानंतर न्यायालयाच्या माध्यमातून सदर प्रकरणावर निर्णय दिला जातो. भूधारकांमध्ये शेत जमिनीच्या ताब्यावरून किंवा बांधावरून जर वाद निर्माण होत असतील तर अशा वेळी आपण वादग्रस्त जमिनीची मोजणी ही भूमी अभिलेख कार्यालयाकडून ती करून घेऊ शकतो. यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जमीन मोजणीच्या फीसह आपणास मोजणी करून देण्याबाबत अर्ज सादर करावा लागेल. सरकारी जमीन मोजणीबाबत सविस्तर माहितीचा माझा आपण दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा जमीन मोजणी व त्याचे प्रकार याबाबतचा लेखाचा आधार घेऊ शकता. या लेखाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती आपण तो लेख आपण वाचून त्याचा आधार घेऊ शकता. कारण जमीन मोजणी हा विषय मोठा आहे. तो मो हा विषय मोठा असल्या कारणाने व वेळेची मर्यादा असल्या कारणाने जमीन मोजणीबाबत मी एक स्वतंत्र व्हिडिओद्वारे आपणास मार्गदर्शन करेलच. तुर्तास मी या लेखामध्ये जमीन मोजणी म्हणजे काय, जमीन मोजणीचा अर्ज कुठे करावा व त्याला लागणारी कागदपत्रे कोणती, तसेच जमीन मोजणीचे प्रकार किती असतात, तसेच वेगवेगळ्या जमीन मोजणीस किती कालावधी लागतो, असे विविध जमीन मोजणी विषयावर त्यात मार्गदर्शन केलेले आहे.
वादग्रस्त जमिनीची मोजणी ही भूमी अभिलेख कार्यालयाकडून केल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी केलेल्या जमिनीचा नकाशा मिळतो. या नकाशात अतिक्रमण झालेल्या शेतजमिनीचे क्षेत्र आणि संपूर्ण जमिनीच्या क्षेत्राचा उल्लेख त्यामध्ये केला गेलेला असतो. या नकाशावर तुमच्या जमिनीच्या सर्व बाजू दाखवल्या जातात आणि त्याचबरोबर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले क्षेत्र हे सुद्धा त्यामध्ये दाखवलेले जात असते. एकदा मोजणी झाल्यानंतर दुबार मोजणी सुद्धा आपणास करता येते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कायदेशीर तरतुदीनुसार आपणास दावा सुद्धा सादर करता येतो. उपविभागीय अधिकारी किंवा प्रांत अधिकारी यांच्याकडे रीतसर अर्ज सादर करता येतो. अर्जासोबत आपण जमिनीशी निगडीत सर्व कागदपत्रे म्हणजेच मोजणी नकाशा, तो प्रथम असेल दुबार असेल, सात बारा उतारा असेल, जमिनीच्या चतुर्सीमेचा दाखला असेल, आठ उतारा असेल इत्यादी कागदपत्रे त्यात जोडली गेलेली असावी. या प्रकारच्या प्रकरणात प्रांताधिकारी हे संबंधित दोन्ही बाजूच्या पक्षकारांना नोटीस देऊन बाजू मांडण्यासाठी बोलवतात. त्यानंतर अतिक्रमणाबाबत बाबी तपासल्या जातात व त्यानुसार कायद्याच्या अनुषंगाने योग्य तो न्याय निर्णय दिला जातो. काही प्रकरणात असे घडले आहे की न्याय निर्णय देऊन सुद्धा की अतिक्रमण करणारा भूधारक हा सदर जमिनीचा ताबा सोडत नाही. अशा वेळी न्याय मिळवण्यासाठी जमीन मालकाला न्यायालयात दावा दाखल करावा लागतो. आता आपण पाहणार आहोत कोर्ट कमिशन मोजणी म्हणजे काय. भरपूर जणांना हा प्रश्न पडतो की कोर्ट कमिशन मोजणी काय असते. जर खरंच जर शेजारी शेतकऱ्याने जमिनीचा बांध कोरला जात असेल किंवा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल तर न्यायालयाच्या माध्यमातून सदर शेजारी शेतकऱ्यावरती कायमस्वरूपी मनाई आदेश बजावला जाऊ शकतो. याशिवाय न्यायालयाकडून जमिनीची मोजणी देखील मागितली जाऊ शकते. सर्वात प्रथम आपणास दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागेल. त्यानंतर दोन्ही बाजूचे म्हणजेच वादी आणि प्रतिवादी यांचे म्हणणे जाणून घेतले जातात व कायद्याच्या चौकटीत राहून निर्णय देण्यासाठी कोर्ट कमिशनद्वारे अधिकाऱ्यांची नेमणूक करून मोजणीसाठी पाठवली जाते. कोर्ट कमिशन प्रकरणात न्यायालयाकडून प्राप्त झालेल्या अभिलेखाप्रमाणे न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे किंवा तातडीच्या मोजणीच्या दराने मोजणी फी आकारली जाते. दुसऱ्याच्या जमिनीत घुसखोरी अतिक्रमण करणे हा गुन्हा आहे आणि या गुन्ह्याबाबत आपण रितसर तक्रार अर्ज सुद्धा दाखल करू शकतो. तर अशा प्रकारे अवैधरित्या अतिक्रमण केलेल्या जमिनीवरील अवैध ताबा किंवा जमीन बांधाबाबत आपण कायद्याचा उपयोग करून तो कब्जा किंवा अतिक्रमण आपणास हटवता येते. धन्यवाद.